जे लोक कामगारांचे लचके तोडणार त्याचं राजकारणात कसे तुकडे करायचे हे मी पाहतो, असं थेट इशारा Uddhav Thackeray कामगारांची नोकरी हिसकावणाऱ्यांना दिला. काही कर्मचाऱ्यांना एका कंपनीनं कामावरून काढलं होतं, त्याविरोधात Uddhav Thackeray शिवसेनेनं आवाज उठवला. त्यानंतर कर्मचाऱ्यांना कंपनीनं पुन्हा कामावर घेतलंय. त्यामुळे Uddhav Thackeray आभार मानण्यासाठी सर्व कर्मचारी आले होते. यावेळी Uddhav Thackeray सर्व कर्मचाऱ्यांना एकजुटीनं लढण्याचं आवाहन केलंय.
म्हणा किंवा ह्या एका आपण संकट विजय म्हणण्यापेक्षा संकट जे परतवून लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका. उद्या कुठेही तुम्हाला कुणकुण जरी लागली तरी ताबडतोब अरविंद आहेत, संजय आहेत, तिथं सर्व पदाधिकारी, तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे आहेत, ताबडतोबीने मला कळवा, यांना कळवा. आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले लचके तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणामध्ये कसे तुकडे करायचे ते आपण सगळे एकत्र मिळून ठरवूया.